वर्षा निवासस्थानी शिंदेंच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी 100 vidhansabha निरीक्षक नेमलेले आहेत. सरकारी योजना सर्व मतदारसंघात पोहोचवण्याचे त्यांना आदेशही देण्यात आले. विधानसभेसाठी सदस्य नोंदणीवर भर द्या असेही आदेश एकनाथ शिंदेंनी दिले आहेत. तर vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची ही बैठक सुरू झालेली आहे आणि तसंच प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचे तसंच सरकारी योजना ह्या मतदारसंघापर्यंत पोहोचवण्याचे आदेश देण्यात आले. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हतीम. रिद्धेश, शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे vidhansabha निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, कशा प्रकारे रणनीती आखली जाते?
नक्कीच आपण पाहिलं तर vidhansabha निवडणुकीच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक वर्षा बंगल्यावर पार पडत आहे. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे सहित श्रीकांत शिंदे असेल, त्याचबरोबर पक्षातील सर्व महत्त्वपूर्ण नेते मंडळी, आमदार, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख असतील, हे सर्व या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. नगरसेवक देखील या बैठकीमध्ये उपस्थित. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय हे घेण्यात येणार आहे. त्यातील एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे 100 विधानसभासाठी 100 निरीक्षक नेमले आहेत. त्याचबरोबर काही प्रभारी देखील नेमले आहेत. जे प्रत्येक जे निरीक्षक नेमले आहेत त्यांना प्रत्येक जे vidhansabha दिले जातील त्या विधानसभावरती त्यांना पूर्णपणे जो अभ्यास आहे तो करायचा आहे. आपल्या या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त फायदा कसा होईल या सर्व गोष्टीवरती त्या निरीक्षकाला त्या लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं दुसरीकडे जास्तीत जास्त सदस्याची नोंदणी करून घ्या असा देखील आदेश जो एकनाथ शिंदे यांनी या बैठकीमध्ये दिला आहे. महिला आघाडी जास्तीत जास्त जे आहे त्याची नेमणूक करून घ्या असा आदेश देखील दिला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं नुकताच जेव्हा अधिवेशन चालू तेव्हा अनेक महत्त्वपूर्ण योजना आहे सरकारकडून जाहीर करण्यात आल्या. मग त्यातला महत्त्वपूर्ण योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आणि आता नुकताच जे जाहीर करण्यात आलं लाडका भाऊ योजना. या दोन्ही योजनेअंतर्गत जास्तीत जास्त लोकांची नोंदणी करून घ्या असा आदेश देखील एकनाथ शिंदे यांनी दिला. आणि एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण या बैठकीमध्ये ते आगामी काळाची vidhansabha आहे त्या विधानसभेमध्ये रणनीती ही आखली जाणार आहे. सर्व नेते मंडळाची चर्चा केली जाणार आहे.
नक्कीच रिद्धेश, तर या बैठकीसंदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून अशीच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.